आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांनी वाढदिवसानिमित्त वॉर्ड क्रमांक चव्वेचाळीस, पस्तीस व पंचेचाळीस मधील विविध चार विकास कामांचा शुभारंभ आठ मे पंचवीस रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. बाबासाहेब पुरंदरे खुले नाट्यगृह व उद्यान विकसित करणे, ताडवाडी सुलभ व विवेकानंद सोसायटी परिसरातील रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे करणे, डिकोंडा बंगला ते श्रीराम हिंदी विद्या मंदिर वर्षा कॉम्प्लेक्स गेट पर्यंतचा रस्ता सिमेंट कॉन्क्रीट करणे, विमको सोसायटी ईश्वर ममता प्रभात सुचित्रा पर्यंतचा रस्ता सिमेंट कॉन्क्रीट करणे. यावेळी माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, उपशहर प्रमुख उगले महाराज, माजी नगरसेवक रवींद्र पाटील, अंबरनाथ विधानसभा संघटक व संवाद फाउंडेशन अध्यक्षा सौ सुवर्णाताई साळुंके, डॉक्टर श्रीकांत गर्जे, युवा सेना अधिकारी गणेश आयवले, नाभिक संघटनेचे पदाधिकारी लहू शिंदे, भिकाजी सकपाळ, ज्येष्ठ पदाधिकारी त्रिंबक राजगुरू, सुहास आठले, वास्तुविशारद आठले काका, दिलीप राजगुरू, पप्पू मोरे, त्रिंबक धर्माधिकारी, श्रीमती शोभा कदम, निखिल शिरसाट, शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. सुभाष साळुंके यांनी समस्त उपस्थित मान्यवर मित्र परिवार यांचे आभार व्यक्त केले. प्रतिनिधी बाळकृष्ण आल्हाट, JANHIT NEWS MAHARASHTRA, Ambernath.
वाढदिवसाच्या निमित्तानं आज या ठिकाणी जसं सुनील भाऊनी सांगितलं की हे बाबासाहेब पुरंदरे उद्यान आहे, नुसतं उद्यान आहे, हे खुले नाट्यगृह आहे, परंतु ही अद्ययावत ही व्यवस्था या ठिकाणी व्हावी. खऱ्या अर्थाने या ठिकाणी नाट्य, संगीत, कला याला वाव मिळावा म्हणून या ठिकाणी एक आर्ट गॅलरी, दुमजली इमारत या ठिकाणी आपण करतोय. त्या बाजूला तुम्ही पा पाहत असाल तर हे जे भिंत आहे, या भिंत भिंतशिल्पसुद्धा त्या ठिकाणी आपण उभं करणार आहोत. आणि जे काय क्रीडा रसिक असतील, नाट्यरसिक असतील, तर त्यांच्यासाठी सुद्धा प्रशिक्षणासाठी वरती आपण हॉल त्या ठिकाणी, म्हणजे त्या ठिकाणी एकांकिका असेल, नाट्य असेल, संगीत असेल, तर त्यांच्यासाठी प्रॅक्टिस करण्याकरता, सरावाकरता महाराज त्या ठिकाणी वरती एक हॉल आपण त्या ठिकाणी यामध्ये हे केलेलं आहे.
आदरणीय आमचे नामदार माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, तसेच इथे उपस्थित आमचे प्रिय महाराज, महिला आघाडी सुवर्णाताई, सर्व या भागातील प्रमुख पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, अंबरनाथ शहरामध्ये विकास कामामध्ये आमचे सहकारी मित्र सुभाष साळुंकेजी यांचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. अनेक महत्त्वाचे प्रकल्प यांच्या माध्यमातून पुढाकार घेऊन ते पूर्णत्वास नेत आहेत आणि ते वारंवार पाठपुरावा करत आहेत. त्यांचा अभ्यास आणि त्यांचा असलेला पूर्ण अनुभव त्याचा पूर्ण आपल्याला प्रभागाला आणि शहराला त्याचा नक्कीच उपयोग आणि मार्गदर्शन होत आहे. आज या इथे विविध कामाचं विकास कामाचं भूमिपूजन झालेलं आहे. तर या लवकरच हे बा बाबासाहेब पुरंदरे उद्यान हे एक ऐतिहासिक उद्यान आहे. आम्ही हयात असलेल्या व्यक्तींची नावं देऊन उद्यानं किंवा त्यांच्या वास्तू उभ्या करतो. त्यापैकीच बाबासाहेब पुरंदरे हे हयात हयात असताना, जीवित असताना त्यांच्या नावे केले गेलेले हे एक उद्यान आहे. तर नक्कीच याला एक असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि आता नवीन इथे वास्तू जी उभी राहील ते नक्की लोक लोकोपयोगी होईल आणि सर्वांना याच्यापासून नक्कीच फायदा होईल असं मी तुम्हाला आश्वासन देतो. धन्यवाद.
सुभाष साळुंके साहेब यांना आज त्यांच्या जन्मदिवसाच्या दिवशी खूप खूप शुभेच्छा. त्यांनी असंच अ, काम करत राहावं, पुढे जावं. त्यांनी अ, पक्षातर्फे पण ते निरीक्षक म्हणूनही काम करतात. आम्ही पुष्कळशा लोकांना जे माझे जे माझे कार्यकर्ता आहे, मी त्यांना सांगतो, फॉलो करायचं तर आम्हाला फॉलो करू नका, सुभाष साळुंकेला फॉलो करा. त्यांची जे कामाची स्टाईल आहे, मी आजपासून नाही, म्हणजे कित्येक वर्षापासून मी बघतोय, ते वारंवार का म्हणजे पूर्ण वर्षभरात त्यांचे कार्यक्रम चालू असतात, सर्वात पूर्ण काम कार्यक्रम असतात, जे समाज उपयोगी कार्यक्रम आहेत, दहावी बारावीचे क्लासेस असतील आणि पुष्कळ आणि आज त्यांच्या जन्मदिवसाच्या दिवशी पण त्यांनी प्रचंड काय कामाचं उद्घाटन करून आपल्या समाजाला काहीतरी देणं लागतं, त्याच्या भूमिकेतून त्या त्यांचा बर्थडे विश करत म्हणजे करत साजर करत आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे. आप जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार.
Thank you, thank you.
आणि अंबरनाथ शहरामध्ये आदर्श नगरसेवक कसा असावा त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सुभाषराव साळुंके. हे दोन्ही दाम्पत्य, हे दोन्ही उभयता सतत समाजकार्यासाठी झटत असतात. आपल्या प्रभागामध्ये आदर्श असा प्रभाग त्यांनी बनवला आणि आपल्या प्रभागामध्ये समाजोपयोगी विविध कार्यक्रम, विविध कामं त्यांनी केलेली आहेत. तसंच आज त्यांच्या ह्या वाढदिवसानिमित्त आपल्या अंबरनाथ शहरामध्ये प्रथमच ज्यांनी बाबासाहेब शिवशाहीर, आमचे ऋषितुल्य व्यक्तिमत्व असणारे बाबासाहेब पुरंदरे हे हयात असतानाच त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी बाबासाहेब पुरंदरे उद्यान ह्या वडवली विभागामध्ये त्यांच्या प्रभागामध्ये बनवलंय. त्यावेळेस मला आठवते, बाबासाहेबांना ही बातमी आम्ही सांगितली होती. बाबासाहेबांना सुद्धा मोठं आश्चर्य वाटलं होतं की त्यावेळेस बाबासाहेबांनी सुद्धा त्याची दखल घेतली होती. आणि असंच उत्तरोत्तर कार्य त्यांच्या हातातून घडत राहो असं सर्वांच्या वतीने, मी माझ्या कुटुंबाच्या वतीने, अंबरनाथ शहराच्या नागरिकांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुरारोग्य लाभो अशी दयाघन पांडुरंगरायाच्या चरणी प्रार्थना करतो.